भक्तांनो, चौदाशे जानेवारीला येणारी षटतिला एकादशी ही काही साधी तिथी नाही. शास्त्रांमध्ये या दिवशीला अतिशय गुप्त, फलदायी आणि दुर्मिळ मानले गेले आहे. असे म्हटले जाते की या दिवशी एक लहानशी गोष्ट कोणालाही न सांगता शांतपणे ग्रहण केल्यास आयुष्यातील मोठ्या मोठ्या गुंतागुंती हळूहळू सुटू लागतात. तुम्ही उपवास ठेवा किंवा न ठेवा, पण हे एक कार्य श्रद्धेने केल्यास त्याचा प्रभाव दीर्घकाळ जाणवतो. असे मानले जाते की षटतिला एकादशीच्या दिवशी ही गुप्त वस्तू ग्रहण केल्याने मनातील अस्वस्थता कमी होऊ लागते, अडलेली कामे पुन्हा मार्गी लागतात आणि घरातील वातावरण अधिक सकारात्मक बनते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने धन, सुख आणि स्थैर्याचे योग तयार होऊ लागतात. हा काही तात्काळ चमत्कार नाही, तर आयुष्याला योग्य दिशेने नेणारा एक हळूहळू परिणाम करणारा उपाय मानला जातो. षटतिला एकादशीचे महत्त्व यासाठीही अधिक वाढते, कारण हा दिवस पापक्षय आणि आत्मशुद्धीशी जोडलेला मानला जातो. जे लोक श्रद्धेने या एकादशीचे स्मरण करतात, त्यांच्या मनात एक वेगळीच शांतता अनुभवास येते. विशेषतः जे लोक दीर्घकाळ कौटुंबिक ताणतणाव, आर्थिक अडचणी किंवा नातेसंबंधातील गुंतागुंतीतून जात आहेत, त्यांना या दिवशी केलेल्या उपायांमुळे मानसिक बळ मिळते. या एकादशीबाबत अशीही मान्यता आहे की तिळाशी संबंधित गोष्टींना विशेष महत्त्व असते. याच कारणामुळे तिला षटतिला एकादशी असे नाव मिळाले आहे. तिळांचा संबंध पितर, शुद्धता आणि स्थैर्याशी जोडला जातो. त्यामुळे या दिवशी तिळाचे सेवन किंवा दान केल्यास पितृदोषासारख्या अडचणी कमी होतात आणि आयुष्यात संतुलन निर्माण होऊ लागते. यावर्षी षटतिला एकादशी आणि मकर संक्रांतीचा संयोग असल्यामुळे हा दिवस अधिकच विशेष ठरतो. असा संयोग फार वर्षांनंतर घडतो, त्यामुळे त्याचा आध्यात्मिक प्रभावही अधिक मानला जातो. शास्त्रांनुसार अशा दुर्मिळ योगात केलेले अगदी छोटेसे पुण्यकर्मसुद्धा अनेक पटींनी फल देणारे ठरते. पण भक्तांनो, जितके महत्त्व या दिवशी काय करावे याला आहे, तितकेच महत्त्व या दिवशी काय करू नये हे समजून घेण्यालाही आहे. षटतिला एकादशीच्या दिवशी काही विशिष्ट प्रकारचे अन्न आणि काही सवयी टाळणे आवश्यक मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी केलेली निष्काळजीपणा किंवा चुकीची सवय माता लक्ष्मीच्या कृपेत अडथळा निर्माण करू शकते. म्हणूनच या दिवशी संयम, शुद्धता आणि श्रद्धा यांकडे विशेष लक्ष दिले जाते. जे लोक या दिवशी दान, सेवा किंवा साधे उपाय करतात, त्यांच्या घरी धनाची आवक टिकून राहते आणि अनावश्यक खर्च हळूहळू कमी होतो. हे सगळे भीती किंवा लालसेतून नाही, तर विश्वास आणि आस्थेतून घडते असे मानले जाते. शेवटी भक्तांनो, एवढेच सांगायचे आहे की षटतिला एकादशी ही घाबरवणारी तिथी नाही, तर आयुष्य संतुलित करण्याची एक संधी आहे. या दिवशी तुम्ही मनापासून एखादे छोटेसे योग्य कार्य जरी केले तरी त्याचा परिणाम येणाऱ्या काळात नक्कीच दिसून येतो. म्हणून अर्धवट माहितीवर थांबू नका. पूर्ण नियम आणि मर्यादा समजून घेतल्यानंतरच कोणताही उपाय करा.
चला भक्तांनो, आता षटतिला एकादशीशी संबंधित आवश्यक माहिती थोड्या सविस्तरपणे समजून घेऊया.
यंदा वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये या एकादशीबाबत अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. सर्वात मोठा प्रश्न हाच आहे की हा उपवास तेरा जानेवारीला करायचा की चौदा जानेवारीला? यासोबतच पूजा कशी करावी, शुभ वेळ कोणती आहे आणि या दिवशी काय खावे व काय खाऊ नये याबाबतही लोकांना जाणून घ्यायचे आहे. अनेक भक्तांच्या मनात हे प्रश्नही आहेत की या दिवशी तांदूळ खाऊ शकतो का? पहिल्यांदाच उपवास ठेवणाऱ्यांनी हा उपवास करू शकतो का? आणि उपवास न ठेवता देखील काही विशेष उपाय करता येतो का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आज क्रमाने समजावून सांगणार आहोत. तसेच या दिवशी सेवन करणे अत्यंत शुभ मानले जाणाऱ्या त्या विशेष वस्तूबद्दलही माहिती देणार आहोत. भक्तांनो, षटतिला एकादशीशी संबंधित एक गुप्त आणि सोपा उपाय तुळशीच्या रोपाशीही जोडलेला आहे. अशी मान्यता आहे की या दिवशी एखादी विशेष वस्तू श्रद्धेने तुळशीच्या रोपाला बांधली तर माता लक्ष्मीच्या कृपेने आयुष्यात धनप्राप्तीचे मार्ग खुले होऊ लागतात. म्हणून ही माहिती अर्धवट सोडू नका आणि संपूर्ण गोष्ट लक्ष देऊन समजून घ्या. आता सर्वात आधी हे समजून घेणे गरजेचे आहे की षटतिला एकादशी नेमकी काय आहे. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशी असे म्हणतात. भारतातील वेगवेगळ्या भागांमध्ये या एकादशीला वेगवेगळी नावे आहेत. कुठे तिला षटतिला एकादशी म्हणतात, कुठे तिलकुंड एकादशी, तर कुठे पापनाशिनी एकादशी असेही संबोधले जाते. धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितले आहे की या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने भगवान विष्णूंची विशेष कृपा प्राप्त होते. हा उपवास केवळ पापांचा नाश करत नाही, तर जीवनात सुख, शांती आणि समृद्धीही आणतो. जो भक्त सच्च्या मनाने आणि पूर्ण श्रद्धेने या दिवशी उपवास करतो, त्याच्या आयुष्यातील अडचणी हळूहळू दूर होऊ लागतात. षटतिला एकादशीचे महत्त्व यासाठीही फार मोठे मानले जाते, कारण या दिवशी केलेले पुण्य हजारो मोठ्या यज्ञांइतके फल देणारे मानले जाते. ज्यांच्या कुंडलीत काही दोष असतात किंवा ज्यांच्या आयुष्यात वारंवार अडचणी येत राहतात, त्यांच्यासाठी हा उपवास विशेष लाभदायक मानला जातो. हा कर्मदोष, पितृदोष आणि मानसिक तणाव शांत करण्यास मदत करतो. पुराणांनुसार षटतिला एकादशी पितरांच्या शांतीसाठीही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी तीळ मिसळलेल्या पाण्याने पितरांचे तर्पण केल्यास त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांचा आशीर्वाद कुटुंबावर कायम राहतो. त्यामुळे घरात सुख, सौभाग्य आणि स्थैर्य वाढते. भक्तांनो, आता सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया. तो म्हणजे यावर्षी षटतिला एकादशीची योग्य तारीख आणि वेळ कोणती आहे? वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तेरा जानेवारीला दुपारी तीन वाजून अठरा मिनिटांपासून सुरू होईल आणि चौदा जानेवारीला संध्याकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असेल. त्यामुळे शास्त्रांनुसार षटतिला एकादशीचा उपवास चौदा जानेवारीलाच करणे श्रेष्ठ मानले जाते. आता उपवासाच्या पारणाबद्दल बोलूया. एकादशी उपवासात पारणाला खूप विशेष महत्त्व असते आणि ते नेहमी द्वादशी तिथीलाच करावे. षटतिला एकादशीचे पारण पंधरा जानेवारीला सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून सकाळी नऊ वाजून एकवीस मिनिटांपर्यंत करता येईल. पारणानंतर अन्न आणि धनाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते.
पुढे आपण या दिवशी कोणते अन्न घ्यावे, कोणत्या गोष्टींपासून पूर्णपणे दूर राहावे आणि कोणता छोटासा उपाय केल्याने आयुष्यात सकारात्मक बदल जाणवू शकतो हेही सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. म्हणून माहिती अर्धवट न ठेवता संपूर्ण नियम समजून घेऊनच कोणताही उपाय करा.
चला भक्तांनो, आता षटतिला एकादशीची सोपी पूजाविधी आणि शुभ वेळ सविस्तरपणे समजून घेऊया, जेणेकरून कोणताही भक्त कोणताही संभ्रम न ठेवता श्रद्धेने हा उपवास करू शकेल. या पावन दिवसाची सुरुवात ब्रह्ममुहूर्तापासून मानली जाते, म्हणून शक्य असल्यास सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. उठल्यानंतर स्नान करून शरीर आणि मन शुद्ध करा आणि आपल्या पूजास्थानी जा. सर्वात आधी भगवान सूर्यदेवांना एक लोटा स्वच्छ पाणी अर्पण करा. त्यानंतर एकादशी उपवासाचा संकल्प घ्या. संकल्प घेताना उजव्या हातात थोडे पाणी आणि एक फूल घ्या. मग तीन वेळा ओम श्री विष्णू या मंत्राचा जप करा. त्यानंतर आपले नाव, गोत्र, राहण्याचे ठिकाण आणि परिसराचे नाव भगवानांना अर्पण करा. मनातील इच्छा सच्च्या भावनेने भगवान विष्णूंच्या चरणी ठेवा आणि शेवटी हातातील पाणी सोडून संकल्प पूर्ण करा. आता मुख्य पूजाविधीकडे वळूया. सर्वप्रथम एक अखंड फळ घ्या, जसे की सफरचंद किंवा नारळ. फळ कापलेले नसावे याची काळजी घ्या. ते गंगाजलाने शुद्ध करा. त्यानंतर भगवान श्री विष्णूंची प्रतिमा किंवा मूर्ती स्थापित करा. जर तुमच्याकडे मौली, पानाचे पान, सुपारी, लवंग किंवा वेलची उपलब्ध असतील तर त्या देखील पूजेत समाविष्ट करा. यानंतर भगवानांना आमंत्रण देण्याची प्रक्रिया करा, ज्याला प्राणप्रतिष्ठा असे म्हणतात. पूजास्थानी गंगाजल शिंपडून शुद्धीकरण करा आणि एक फूल अर्पण करा. मग भगवानांना आचमन द्या, तिलक लावा, अक्षता अर्पण करा आणि फुलांची माळ चढवा. त्यानंतर धूप दाखवा आणि तुपाचा दिवा लावा. लक्षात ठेवा, दिवा हातात उचलू नका. जिथे दिवा ठेवणार असाल तिथे तांदूळ किंवा फुलांचे छोटे आसन तयार करून त्यावर दिवा ठेवा. यानंतर भगवानांना नैवेद्य अर्पण करा. गोड पदार्थ उपलब्ध असल्यास तो अर्पण करा, अन्यथा मिश्रीचे दाणे देखील चालतात. मात्र एक अखंड फळ भगवानांना नक्की अर्पण करा. त्यानंतर भगवानांसमोर बसून पूर्ण मनाने ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. जर तुमची इच्छा धन, सुख किंवा एखाद्या विशेष मनोकामनेशी संबंधित असेल तर एक पानाचा विडा तयार करा. त्यात दोन लवंगा, दोन वेलच्या आणि एक सुपारी ठेवा. हा विडा भगवानांना अर्पण करा आणि अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करा. त्यानंतर शांत मनाने आपली इच्छा भगवानांसमोर मांडा. आता षटतिला एकादशीची कथा ऐका किंवा वाचा. कथेनंतर भगवान विष्णूंची आरती करा. शेवटी फळाचा भोग अर्पण करा आणि प्रसाद सर्वांना वाटा.
या दिवशी अन्नाचे सेवन करू नये हा एकादशी उपवासाचा सर्वात महत्त्वाचा नियम मानला जातो. आता जाणून घेऊया की षटतिला एकादशीच्या दिवशी काय करू नये. सर्वप्रथम या दिवशी कोणत्याही प्रकारचा वाद, भांडण किंवा कटुवाणी टाळा. मानसिक शांतता राखा आणि कोणाविषयीही द्वेष बाळगू नका. खोटे बोलणेही टाळावे, कारण त्यामुळे उपवासाची पवित्रता कमी होते. एकादशीच्या दिवशी तांदळाचे सेवन पूर्णपणे वर्ज्य मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार तांदळाची उत्पत्ती भगवान विष्णूंशी जोडली जाते, म्हणून या दिवशी तांदूळ खाल्ले जात नाहीत. तसेच वांगी खाणेही या दिवशी टाळावे. याशिवाय केस आणि नखे कापू नयेत, कारण त्यामुळे उपवासाचे पुण्य कमी होऊ शकते. या दिवशी जमिनीवर झोपण्याची परंपराही सांगितली आहे, जी आत्मसंयम आणि साधनेचे प्रतीक मानली जाते. काही भक्त मीठ न घालता उपवास करतात, तर काही जण सेंधे नमकाचा वापर करतात. हे प्रत्येकाच्या श्रद्धे आणि क्षमतेवर अवलंबून असते. षटतिला एकादशीचा मुख्य उद्देश भगवान विष्णूंचे स्मरण, पूजा आणि ध्यान आहे. त्यामुळे या दिवशी अनावश्यक सांसारिक कामांपासून दूर राहावे आणि अधिकाधिक वेळ भक्तीत घालवावा. उशिरापर्यंत झोपणे टाळा आणि दिवसभर मन जागरूक व शांत ठेवा. तसेच या दिवशी कोणत्याही झाडाची किंवा रोपट्याची पाने व फुले तोडू नयेत. विशेषतः तुळशीची पाने या दिवशी चुकूनही तोडू नका. जर भगवान विष्णूंना तुळस अर्पण करायची असेल तर तिची पाने एक दिवस आधीच तोडून ठेवावीत. आता पुढे आपण जाणून घेणार आहोत की षटतिला एकादशीच्या उपवासात काय खावे आणि काय पूर्णपणे टाळावे. शास्त्रांनुसार या दिवशी सफरचंदाचे सेवन विशेष शुभ मानले जाते.
शास्त्रांमध्ये सांगितले आहे की एकादशीच्या दिवशी भगवानांना फळ अर्पण करणे विशेष शुभ मानले जाते. म्हणूनच षटतिला एकादशीच्या उपवासात सफरचंबाचा भोग नक्की लावावा. जर तुम्ही उपवास करत असाल तर सफरचंदाचे सेवन अवश्य करा. यासोबत केळी, पपई, टरबूज आणि गोड द्राक्षही खाऊ शकता. या फळांमुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि उपवास करणाऱ्याला अशक्तपणा जाणवत नाही. त्यामुळे उपवास योग्य रीतीने पूर्ण होतो. शास्त्रांमध्ये हेही सांगितले आहे की षटतिला एकादशीच्या दिवशी सीताफळाचे सेवन फारच शुभ मानले जाते. अशी मान्यता आहे की सीताफळ खाल्ल्याने अनेक प्रकारच्या शारीरिक व्याधी शांत होतात. त्यामुळेच या दिवशी सीताफळ घरात येणेही शुभ लक्षण मानले जाते. असे म्हणतात की सीताफळामध्ये माता सीतेचा आशीर्वाद समावलेला आहे. धार्मिक कथांनुसार भगवान श्रीरामांच्या वनवासाच्या काळात माता सीतेने याच फळाचे सेवन केले होते. जो व्यक्ती षटतिला एकादशीच्या दिवशी श्रद्धेने सीताफळ खातो त्याच्या आयुष्यात दुःखांचा प्रभाव कमी होऊ लागतो आणि माता सीतेची कृपा त्याच्यावर टिकून राहते. पण भक्तांनो, या दिवशी काही गोष्टींपासून विशेषतः दूर राहणे गरजेचे आहे. षटतिला एकादशीच्या उपवासात वांगी खाणे वर्ज्य मानले जाते. अशी धारणा आहे की या दिवशी वांगी खाल्ल्याने उपवासाचे पुण्य नष्ट होऊ शकते. त्याचप्रमाणे उपवासात डबाबंद ताक किंवा पॅक केलेले ज्यूस पिणेही टाळावे, कारण त्यामध्ये अनेक रासायनिक घटक असतात जे उपवासाच्या शुद्धतेवर परिणाम करू शकतात.
जर तुम्ही फळांचा रस पित असाल तर तो अगदी साधा असावा. त्यात मीठ घालू नये आणि बर्फही टाकू नये. साधा रस पिल्यानेच उपवास सफल मानला जातो. आता जाणून घेऊया की षटतिला एकादशीच्या दिवशी कोणत्या गोष्टींचे सेवन करू नये. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आंबट पदार्थ. या दिवशी आंबा, चिंच, दही किंवा कोणतेही आंबट फळ व पदार्थ टाळावेत. धार्मिक मान्यतेनुसार आंबट पदार्थ तामसिक गुण वाढवतात आणि त्यामुळे मानसिक स्थिती असंतुलित होऊ शकते. उपवासाचा उद्देश मन आणि शरीर शुद्ध करणे हा असल्यामुळे आंबट पदार्थांपासून दूर राहणे योग्य मानले जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मांसाहारी अन्न. षटतिला एकादशीच्या दिवशी मांस, मासे, अंडी किंवा कोणत्याही प्रकारचे मांसाहार पूर्णपणे निषिद्ध आहे. मांसाहारी अन्न केवळ शारीरिकदृष्ट्या जड नसते, तर आध्यात्मिकदृष्ट्याही मनाला अस्वस्थ करते. या दिवशी फक्त सात्विक अन्नच घ्यावे, कारण भगवान विष्णूंच्या पूजेत शुद्धता आणि संयमाला विशेष महत्त्व असते. तिसरी गोष्ट म्हणजे अतिशय जास्त साखर आणि मिठाईचे सेवन. या दिवशी फार गोड खाणेही टाळावे. जास्त साखरेमुळे शरीर आणि मनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. मात्र केळी, सफरचंद किंवा नारळ यांसारखी हलकी गोड फळे खाता येतात, पण जड मिठाया आणि अधिक साखरेपासून दूर राहणेच योग्य ठरते. चौथी गोष्ट म्हणजे कांदा आणि लसूण. षटतिला एकादशीच्या दिवशी कांदा आणि लसूण खाऊ नयेत. शास्त्रांमध्ये हे पदार्थ तामसिक मानले गेले आहेत आणि त्यांच्या सेवनामुळे मनाची एकाग्रता आणि भक्तीत अडथळा निर्माण होतो असे सांगितले जाते. म्हणून या दिवशी या दोन्ही गोष्टींपासून पूर्णपणे परहेज करावा. पाचवी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नशेचे पदार्थ. या दिवशी दारू, तंबाखू, गुटखा किंवा कोणत्याही प्रकारच्या नशेचे सेवन पूर्णपणे वर्ज्य आहे. नशेमुळे शरीर आणि मन अशुद्ध होते आणि उपवासाचे संपूर्ण फल नष्ट होऊ शकते. त्यामुळे षटतिला एकादशीच्या दिवशी संयम आणि पवित्रता राखणे अत्यंत आवश्यक आहे. भक्तांनो, षटतिला एकादशीचा दिवस तुळशी मातेच्या दृष्टीनेही फार विशेष मानला जातो. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की ज्या घरात तुळशीचे रोप असते त्या घरात माता लक्ष्मीचा वास असतो आणि तिथे सुखसमृद्धी नांदते. जर तुम्हाला आपल्या कुटुंबाचे सुख, समृद्धी आणि सौभाग्य हवे असेल तर या दिवशी तुळशी मातेला ओढणी अर्पण करा. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी दोघांचीही विशेष कृपा प्राप्त होते. याची काळजी घ्या की तुळशीजवळ नेहमी स्वच्छता असावी. तिथे कधीही घाणेरडी किंवा अपवित्र वस्तू ठेवू नका आणि तुळशीजवळ कटू किंवा कडू शब्द बोलू नका. अशी मान्यता आहे की असे केल्याने तुळशी माता अप्रसन्न होऊ शकतात. आता जाणून घ्या षटतिला एकादशीचा एक खास उपाय. या दिवशी ब्रह्ममुहूर्तात उठून एक छोटासा नाणं नवीन लाल कापडात गुंडाळून श्रद्धेने तुळशीच्या रोपाच्या मातीमध्ये दाबून ठेवा. असे केल्याने घरात धन आणि समृद्धीचे मार्ग खुले होऊ लागतात आणि हळूहळू दारिद्र्य दूर होते. तुळशी मातेला लक्ष्मी स्वरूप मानले जाते, म्हणून त्यांचा आशीर्वाद आयुष्यात स्थैर्य आणतो. यासोबतच या दिवशी तुळशी मातेला थोडेसे कच्चे दूध अर्पण करा. असे मानले जाते की यामुळे आयुष्यात सौभाग्य टिकून राहते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो.